अधिकारी व कंत्राटदारांच्या हलगर्जीपणामुळे पूस नदीवरील पुलाचे काम संथ गतीने. pusad ते नागपूर मार्गावरील पूस नदीवरील पुलाचे काम मागील कित्येक महिन्यापासून सुरू आहे, परंतु हे काम कधी पूर्णत्वास जाणार याचा थांगपत्ता नागरिकांना लागत नसल्यामुळे अनेक तर्कवितर्क चर्चिला जात आहे. संबंधित अधिकारी व कंत्राटदार यांच्या हलगर्जीपणाचा फटका वाहतूकदार, चालक तसेच प्रवाशांना सहन करावा लागतो आहे. नागपूर तथा माहूर मार्गे येणाऱ्या वाहनांना, प्रवाशांना pusad शहरामध्ये प्रवेश करण्याकरिता पूस नदीच्या पुलावरीलच प्रवेश करावा लागतो. पुलाचे बांधकाम संथ गतीने सुरू असल्यामुळे वाहनांच्या रंगाच रांगा लागत असल्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पुलावर मोठमोठी खड्डे निर्माण झाल्यामुळे कधी अपघात होईल याचा अंदाज वाहन चालकांना येत नसल्यामुळे कित्येकदा पुलावर अपघात होऊन प्रवासी तसेच वाहन क्षतिग्रस्त झाले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी कंत्राटदारासोबत असलेले अर्थपूर्ण हितसंबंध बाजूला सारून प्रवाशांच्या सोयीसाठी पुलाचे काम जलद गतीने होण्याच्या दृष्टीने कंत्राटदाराला समज द्यावी अशी मागणी होत आहे. संबंधित अधिकारी नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने समज देतील का, असा प्रश्नही प्रवाशांना भेडसावत आहे. इटावा वॉर्डमधून शाळकरी मुले, मुली, वरिष्ठ नागरिक, महिलांना दररोज pusad शहरामध्ये ये जा करावे लागते. नागरिकांना पायदळसुद्धा याच मार्गावरून चालत जावा जावे लागत असल्यामुळे पायदळ चालणाऱ्या शाळकरी मुलामुलींना, ज्येष्ठ नागरिक, महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या बाबीकडे सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन त्वरित तथा जलद गतीने पुलाचे काम करावे अशी मागणी होत आहे.